जिल्हा परिषद उमेदवार आहेत, त्यांचं निशाणी आहे पंजे आहे. शिवसेनेच्या माध्यमातून आमचे गणेश माने ते पंचायत समिती वसंत पंचायत उभे आहेत, त्यांचं चिन्ह आहे मशाल. जिल्हा परिषदचे आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आदरणीय पांडुरंग कमळे साहेब, त्यांना अनुभव आहे. ते यल्लादेवी उमरग्याचे सरपंच होते आणि मार्केट कमिटीचे जवळपास आठ ते नऊ वर्ष बाजार समिती संचालक. त्यांना अनुभव आहे. कामाचा अनुभव असल्यामुळं उद्या जनतेचे काम कसं करायचे काय नाही त्यांना एक अनुभव असल्यामुळं एक चांगला उमेदवार त्यांना दिलेला आहे महाविकास आघाडीच्या माध्यमातून. दुसरे आमच्या शिवसेनेचे गणेशजी माने, त्यांना उमेदवारी देण्याचं काम विलासजी पवार, दोन विलास पवार, किरीट देशमुख त्या सर्वांनी सांगितले गणेश मानेला पंचायत समितीचे उमेदवार द्या. तो सध्या रस्त्यावर थांबून जनतेचं काम करायचं करत असतो. विविध तहसीलचा असू द्या, कोणाच्या घरकुलचा असू द्या, कोणाच्या गोठ्याचं बिल अडकलेला असू द्या, कोणीही त्याला फोन लावला तर गणेश माने तुमच्यासमोर हजर राहणारा व्यक्तिमत्व माणूस. आज आपल्याला मतदान मागत असताना सर्वांना विनंती करतो की ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. आमच्या उमेदवाराकडे धनशक्ती नाही, पण तुमच्यासाठी चोवीस तास राबवण्यासाठी ते कधी सदस्य तत्पर राहणार. कारण निवडणुका म्हणजे धनशक्ती चालू झालेली आहे. कधी हाक मारा, ते दोन उमेदवार जर नाही आले तर मला कानाला धरून काय म्हणायचं शिक्षा आहे. आणि हिप्पळगाव हे आमचं हक्काचं गाव आहे, कारण आज नाही विलास पवार सोबत मार्केट सोसायटी असू द्या, कुठल्या निवडणूक असू द्या, गिरीश भाऊ कधी हिप्पळगाव जनतेनं प्रेम केलेलं आहे आमच्यावर. आणि आम्ही सध्या त्यांनी हाक मारली, आम्ही त्यांच्या कामाला कधी आलो नाही असं आमच्याकडून कधी झालेलं नाही, होणार बी नाही भविष्य काळात. तुम्ही कधी अर्ध्या रात्री आम्हाला हाक मारा, चोवीस तास आम्ही तुमच्या सेवेमध्ये राहणार. कुठलंही काम असू द्या, मी तर या मंदिरात सांगतो, तुम्ही महाराष्ट्रातलं कुठलंही काम आम्हाला सांगा, ते जर आम्ही नाही केलं तर आम्हाला जीवनाची शिक्षा आहे. ही ताकद आशीर्वाद तुमच्यामुळे झालेला आहे. आज मी हिप्पळगावला तालुका प्रमुख असताना रामभाऊ तुमच्या हिप्पळगावमध्ये आलेलो आहे आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्यानंतर आज आम्ही ह्या पदापर्यंत पोहोचलेलो आहे. त्या विलास पवार आम्ही काहीच नव्हतो, आम्ही दोघंही ह्या गावात गिरीश भाऊ आम्ही यायचो, आम्हाला गावानं भरपूर प्रेम दिलेलं आहे आणि त्यांना डाग लागेल असं आम्ही कुठलंही काम केलेलं नाही. म्हणून सर्व बंधू आणि भगिनींना विनंती करतो की आमचे दोन माणसं गरीब आहेत, त्यांना मतदान रूपी आशीर्वाद येणाऱ्या सात तारखेला आपण द्यावं ही विनंती करतो.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.